म्हणजे जिंदगीत इतकं कष्ट केलं त्याचं समाधान लाभलं नाही, एवढंच दुःख आहे.
सासरे माझे 2012ला वारले आणि ह्यांनी 2014ला वारले.
दोघंही असते की नाही तर समाधान वाटलं. निदान कमीत कमी मुलगा तर राहायला पाहिजे, ते पण आहे.
मी त्यांना सासू मानतच नाही, माझी आईच म्हणते.
आयुष्यात माझा नवरा पिणारा होता, त्यामुळे आयुष्यभर कष्टच करायला लागले.
आईपेक्षा श्रेष्ठ आई फक्त जन्म दिली, सासूबाईंनी माझा सांभाळ.
एकदा मी काय केलं, चला म्हणलं किती करायचं यांच्याकरता, माझ्या मुलग्याला घेतला आणि रंकाळ्याच्या कडेला जाऊन बसलो, तो पोरग्याला घेऊन जीव द्यायचा म्हणून.
लोक असं मुलं वगैरे पैज लावतात, ह्या सासू सुना आहेत की माया लेकी.
समाधान आहे. माझे मुलाच नाही खायला घातलं का नाही मी समाधान असते, त्याच ती कमी कुठलं मला पडलेलं आवडत नाही.
सासूच ग्रेट. दुसऱ्याच्या सासूसारखी तू अशी, तू तशी, तू कुठे गेली, तू काय खाल्ली, असलं कधीही म्हणणार नाही. सर्वश्रेष्ठ सासू. जगात टक्कर द्यायची तर स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे.
मी एवढं आयुष्य बघितलंय, त्यानं कायच बघितलेलं नाही, त्याला मारून मी काय करणार? सोडपत्र घेऊन एकाचं सुख नाही तर दुसऱ्याचा काय उपयोग करून तो किती मला सुख देणार आहे. त्यापेक्षा ह्याच्याबरोबरच काम करून राबून खाल्लेलं बरं ना, देवान तेवढं तरी ठेवायला. बाकी काय सुख सुख म्हणा म्हणजे या पोरातच नाही सुख पाहिजे, हाय तर हे सुख म्हणा, त्याच्यावर सुख.
नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपलं स्वागत. दर्शको, संघर्ष हा प्रत्येकाला आयुष्यामध्ये करावा लागतो. जन्माला आल्यापासून अगदी शेवटच्या श्वासापर्यंत माणसाला संघर्ष करावा लागतो. संघर्ष ही खूप मोठी गोष्ट आहे आणि या संघर्षातून जिद्द चिकाटी या जोरावर कित्येक लोकांनी उंच भरारी घेतलेली आपण बघितली आहे. सावित्रीबाईंनी देखील अगदी त्या काळामध्ये जो संघर्ष केला त्यामुळे मुलींना त्यांनी त्या काळात शिक्षणाचं बाळकडू पाजलं आणि याचाच परिणाम म्हणून आज बघतो की आज मुली अगदी मुलांच्या खांद्याला खांदा लावून सर्वत्र आपल्याला उंच भरारी घेताना दिसतात. अगदी प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला मुलगी ही मुलाच्या खांद्याला खांदा लावून उभी राहिलेली दिसते. अशाच दोन सावित्रीची गोष्ट आज मी सांगणार आहे. त्या दोन सावित्रीच्या संघर्षाची गोष्ट आपण पाहणार आहे. सरनोबतवाडी या ठिकाणी राहणाऱ्या त्या दोन सावित्री आज माझ्यासोबत आहेत. आजी नमस्ते.
नमस्ते.
महाराष्ट्र माझावर सर्वप्रथम तुम्हा दोघींचं पण स्वागत आहे. तुमचा परिचय करून घ्या. नाव कसं आपलं?
शुभांगी मोहन पाटील.
मोहन पाटील.
हा.
मला सांगा, कधीपासून तुम्ही हा व्यवसाय करताय आणि आयुष्यामध्ये असं काय घडलं की तुम्हाला हा स्वतः व्यवसाय सुरू करावा लागला?
काय आयुष्यभर म्हणजे आयुष्यात माझा नवरा पिणारा होता, त्यामुळे आयुष्यभर कष्टच करायला लागले. आणि आता मुलगा वारल्यानंतर काय असली जबाबदारीच आहे माझ्यावर मोठं करायची. आम्ही विद्यापीठला 40 वर्ष झाली धंदा करतो. धंदा माझा मुलगा आणि मिस्टर करत होते. मी अगोदर घरीच मेस करत होतो. मग घरी मेस करून इथं कामगार कोण मिळत नाही म्हणून मी इथं वरती आलो. तिघं मिळून धंदा करत होतो. आता मुलगा वारून माझे 10 वर्ष झाले.
सून पण बरी नव्हती, सुनाला बरी करून घेतली 1.5 वर्ष, अशीच आजारी पडलेली वारल्यानंतर. मग चल म्हटलं आता बसून काय करायचं, आपण दोघींनी कष्ट केलंच पाहिजे, आहे ते धंदा काय करायचा. मग दोघींना बोलून दोघी मिळून आम्ही करतोय आता धंदा.
मला सांगा, कसा चालतो तुमचा उदरनिर्वाह? घरातला खर्च पाणी वगैरे असल्या व्यवसायावर भागतंय सगळं?
असंच नाही बघत आता, रोडला नाही त्यामुळं आत आलो आम्ही, त्यामुळे धंदा नाही. सगळी विद्यापीठानं सगळे असे गेट करून ठेवल्यात, मुलं बाहेर येत नाहीत. काय थोडक्यात थोडक्यात भागवत राहायचं, ह्याचं दिलं की त्याचं द्यायचं नाही, त्याचं दिलं की ह्याचं द्यायचं नाही, असं चाललेलं असतं. करत राहायचं. दुसरा का हात पसरले तर रोज रोज आपल्याला कोण देणार नाही, कधीतरीच देणार. दिलं तरी कर्ज म्हणून देणार, ते कशाने फेडणार आम्ही?
आजी मला सांगा, समाजामध्ये माणसं असू दे किंवा महिला असू दे, कुठलंही काम करायला पुढं आलं की चार लोक समाजात नावं ठेवणारे असतात.
हा, नावं ठेवतात.
तुमच्या बाबतीत असं काय झालंय का?
मी इथं 40 वर्षात झालं येतोय जातोय धंदा करतोय. मला कुठलाही विद्यापीठचा, कुणाचा गार्डचा, मुलांचा, जाणाऱ्यांच्या माणसांचा कुणाचा त्रास नाही. मी बी तशी राहते, ती बी माझ्यावर तशी राहते. आजी आजी आई आई करून राहणारीच आहेत माझ्यावर. मी 10-10 वाजेपर्यंत असलो तरी मला इथं कोण विचारायला नाही. आज जगात चाललंय खरं, आम्ही पण तसं हमपणानं राहिलोय. तू दादा आहेस तर दादाप्रमाण, मामा आहेस तर मामाप्रमाण, असे सून राहते माझी. मी पण अरे तुरेनच बोलतो सगळ्या. सर लोक आले, सरांची पण माहिती झाली, मावशी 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 करून हे करतात. मला कुठलाही त्रास नाही.
ठीक आहे, तुम्हाला विचारतो, खरं तर खूप अवघड असतं, जरा पुढे या थोडंसं. पतीचं निधन झालं, सासूने तुम्हाला सावरलं, काय सिच्युएशन होती त्यावेळेस, कसं स्वतःला सावरलं आणि परत व्यवसायाला लागला तुम्ही?
म्हणजे सासरे माझे 2012ला वारले आणि ह्यांनी 2014ला वारले. तेव्हा मी माझी एकदम कंडिशन वीक झालेली, म्हणजे म्हणजे मला कसं एकदम बारीक झाले मी. म्हणजे मग 3-4 महिने दवाखान्यातच होते. म्हणजे सदमा कसं येतो डोक्याला तसं झालेलं मला. मग मी मला माहेरी मेला नेलेलं माझ्या आई वडिलांनी. मग तिथनं जरासं बरी झाले मी. डॉक्टरांनी तिथलं सांगितलं की तिची इच्छा आहे की तिच्या मुलाबाळात जायचं. तिला
किती मुली आहेत तुम्हाला?
दोन मुली मला.
दोघींचं पण शिक्षण झालं का चालू आहे?
मोठीचं सिव्हिल इंजिनियर DOTला झालं, लास्ट इयर संपलं तिचं. आणि छोटी आता गव्हर्नमेंट पॉलिटेक्निकलला यायला शिकायला सेकंड इयरला आहे ती. मला शिक्षणाला मोठीचा खर्च जास्त होता, तर विद्यापीठचे जे जुने विद्यार्थी आहेत त्यांनी मला मदत केली.
सासूबाईंविषयी काय सांगा, सासूबाईंचं आणि तुमचं नातं कसं आहे?
आईपेक्षा श्रेष्ठ. आई फक्त जन्म दिली, सासूबाईंनी माझा सांभाळ, एवढं श्रेष्ठ नातं. लोक असं मुलं वगैरे पैज लावतात, ह्या सासू सुना आहेत की मायालेकी आहेत, अशी पैज लागलेली असते. कुणा कुणाला वाटते मायालेकी आहेत, कुणा कुणाला वाटते सासू सुना आहेत. त्यांची ती पैज लागते, बाबा ही सासू आई मायालेकी असेल तर तू मला चहा द्यायचा, नाही या सासू सुना असतील तर तू मला चहा द्यायचा, त्यांची पैज लागलेली आहे. एवढं श्रेष्ठ राहत. अशी कुठलीच सासू नाही की सून नाही, कधी भांडण झाले, कधी दुरावे, कधीच नाही. सर्वश्रेष्ठ सासू.
खरं तर खूप अवघड असतं. आधी तुमच्या पतीचं निधन झालं, त्यानंतर मुलगा वारला, कसं स्वतःला सावरलं, तिथून पुढं कसा बिझनेस उभा केला, व्यवसाय कसा उभा केला?
हो हो. अगोदर वारल्यानंतर माझा मुलगा होता, त्यामुळं मला काय वाटलं नाही आता माझं काय चांगलं होतंय. ते गेल्यात पिऊन पिऊन, त्यांनी स्वतःहून तब्येत चांगली असताना मात्र केली. आता हाय मला ह्यो याचं पण एक वर्ष झाल्यावर किडनीचा स्टोन चालू झालं. चहा पिना, जेवणा, खाईना, काहीच करना. त्याला म्हणायची तू नुसता येऊन बस इथं, आम्ही सगळं करतो. फक्त गाडी आमची होती, टेम्पो होता आमचा. म्हणजे विद्यापीठच्या रोडचं ते काढलं ना, रोड हा IRB आली की नाही त्या वेळेला आमचं सगळं काढलं. शेड मोठं होतं सगळं, खूप टेबल खुर्च्या होतं, काढलं होतं, खाली चाललं एकदा.
खरं तर तुम्ही अगदी मायलेकीसारखं राहताय, पण त्यांना मी जसं विचारलं की तुमचं आणि सासूचं नातं कसं आहे, तसं तुमचं आणि सुनेचं नातं कसं आहे?
हा, मुलगी आणि माझी मुलगीच एक समजून मी केले. त्यांच्या पाठीमागची कधीच आशा केली नाही ती करते. माझा मुलगा वारल्यास त्यांच्या घरातल्यानी मुलीच माझ्या कशी आहेस, आता काय लागते कर म्हणे, असं माझ्या नावात त्यांच्या भावनेने पण विचारले आणि माझ्या पण. मी स्वतःच्या हिमतीवर सगळं केलं, कुणाचा एक नवा पैसा घेतला नाही कशाला. मला आज कमी पडले द्या म्हणून मी कुणाच्याच दारात गेलो. उभा आहे तर कशाला मागायचं कुणाकडं आणि कुणाचा पोषण कशा करता? आपण जगतोय स्वतः करता, तर स्वतः करता कष्ट केलंच पाहिजे. किती आजारी असो काय असो, मी येऊन उभारतोय, थांबत नाही.
कस्टमर तुमच्याकडे भरपूर असते, मगाशी मी बघितलं लोक ये जा करतात, तुम्हाला आपुलकीने बोलतात.
हा हो, ते जा कर. होय.
कस्टमर सोबत तुमचं नातं कसं आहे नेमकं?
बघा, मुलं असले की नाही आजी आजी म्हणून माझ्याजवळ येतात. जरा सर लोक काय करतात, मावशी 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 म्हणून राहतात माझ्यावर. तिला काकी कोण म्हणते, कोण वहिनी म्हणते, असं त्या नात्यानं आम्ही राहतोय सगळ्यांनी. जरा पोक्त आली की पोक्त अजिबात कोणच नाही इकडे, माझ्या वयाचं असं कोणच येणार नाही. आले तरी अक्का अक्का म्हणून राहतात माझ्यावर. असं कुठलाच मला कोण हे करत.
सारखं कामावर
मुलींचं शिक्षण पूर्ण झाल्यावर काय वाटतंय, हातभार लागेल का घराला?
लाग विश्वास ठेवायचा नाही मुलींच्यावर. हे बघा, त्यांच्या घरची कशी मिळणार आहेत माहित नाही. मुलीने जाणून केलं दिलं तर आपलं, नाही त्यांच्या आशावर जगायचं नाही आपण.
तुम्हाला अपेक्षा आहे मुलींकडनं?
अपेक्षा म्हणजे काय, मला येऊन नुसतं चहा बघितलं तर समाधान आहे. मला त्या देतील ह्या आशा करणार नाही. त्यांच्या मी माझ्या स्वतःच्या नवऱ्याची आशा कधी केलेली नाही, तर यांची का करा. माझ्या नवऱ्यानं मला एक साडी घेतलेली नाही कधी. असंच प्यायचं फिरायचं, मग पोरींच्याकडनं आशा करून का उपयोग आहे की नाही? हाय
तुम्हाला विचारतो, तुमच्या पतीचं निधन झालं त्यानंतर असं वाटलं नाही की आपण माहेरी जावं, तिकडे राहावं?
ती शुद्धीच नव्हती तिला. 3 महिने,
माझं जेव्हा ह्यांचं निधन झालं तेव्हा मी दवाखान्यातच होते. म्हणजे मला नेलेलं किंवा काय ते काय प्रोसेस असते ते प्रोसेस काय असते ती मला काय माहित नाही.
2 महिने
मी दवाखान्यातच होते. मग तिथे एक महिना दवाखान्यात कोल्हापूरमध्ये होते. मग नंतर तिथे काय असं फरकच पडेना की लय आजारी होते, म्हणजे काय कळत नव्हती. माझी मुलं मी ओळखत नव्हती, एवढे आजारी होते. मग नंतर आईबाबांनी गावी नेलं आणि मिरजेत दाखवलं. मिरजेत डॉक्टरांनी सांगितले की 15 दिवसांनी हिला आणून दाखवा. मग डॉक्टरांनी नंतर बरं वाईट विचारलं.
असू दे असू दे, निघाला
मग डॉक्टरांनी मला विचारलं तुला काय वाटतं. मी ज्या दिवशी मी म्हटलं मी माझ्या मुलांच्यात नाही जाणार आहे, मला इथं राहायचं नाही.
घरी नाही, घरी नाही.
मग माझ्या भावाला बोलवलं आणि सांगितलं हिला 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 बरी करायची तर ती तिच्या तिच्या सासरमध्ये जाऊ दे, तिच्या मुलातनी ती बरी होईल. मग इथं आल्यानंतर माझी सासूबाईंनी सेवा भरपूर केली, लहान मुलाला करते तशी केली ती. आणि त्यातनं मी उभी झाले आणि मग आम्ही इथं दुकानात यायला चालू केलं. म्हणजे बाबा आपल्या ह्याच्याशिवाय चालणारच नाही, म्हणजे धंदा हा केलाच पाहिजे. तेव्हापासून मी यायला लागले. एक वर्ष घरातच काढलं, एक वर्षानंतर यायला लागले.
आजी तुम्हाला विचारतो, आतापर्यंत एवढा संघर्ष करत इथपर्यंत आलाय, अजूनही तुम्ही येता इथं राबत असताय का, या सगळ्यातनं समाधानी आहे तुम्ही?
समाधान आहे. माझे मुलासनी खायला घातलं का नाही मी समाधान असते. त्याच ती कमी कुठलं मला पडलेलं आवडत नाही. काही असू दे, त्यांचं खाणं पिणं म्हणा, कपडे लता म्हणा, कुणालाही. आणि माझ्या नातीशी ना मला बाहेरचं कोण आलं आणि माझ्या जवळ न खाता गेलं तर मला आवडत नाही. माझ्या ओळखीचं असू दे, कोण असू दे, अर्धा कप तरी चहा प्यावा माझी असं इच्छा असते आणि देतोच मी. लहान मुलं माझ्याकडे आले की त्यांच्या पहिल्या हातात बिस्किट बिस्किट हे पहिलं तू खा, अशी मला सवय आहे पहिल्यापासून. म्हणजे न खाता कोणी जायचं नाही, जरा तरी खायचं मग जायचं.
शेवटचा एक प्रश्न विचारतो आजी, आता मग आपल्या समाजामध्ये अशा अनेक स्त्री आहेत, संघर्ष करतायत, अजूनही करतायत, त्यांना काय बळ द्याल तुम्ही, काय सांगाल त्यांना?
मी काय म्हणतो बघा, तुम्हाला कष्ट केल्याशिवाय कुठलं मिळणार नाही. आयतं दे, नवरा जरी असला ते बघा कमी मिळवत असला, माझा नवरा मिळवतच नव्हता, तो कमी मिळवत असला तर त्याच्या संगत आपण जरा थोडा हातभार लावला तर ते मिळवू शकतो. सुधारलं पाहिजे. नवरा पितोय
आता तसं पहिल्यासारखं राहिलं नाही की मुलांनीच कमवायला पाहिजे, नवऱ्यानेच कमवायला, असं नाही. स्वतः खांद्याला खांदा लावून राहिलंच पाहिजे, तर या जगात आपण टिकू शकतो. नाही नुसतं मला नवरा आणून देऊ दे, पोरं मला आणून देऊ दे, हे उपयोगाचं नाही. त्यासाठी स्त्रियांनी राबलं पाहिजे, स्वतःच्या हिमतीवर राहिलं पाहिजे. या जगात टक्कर द्यायची तर स्वतःच्या पायावर उभा राहिलं पाहिजे, हे असं मला तरी वाटतं.
सासूसोबत तुम्ही इथं व्यवसाय करताय, राबताय, काय वाटतंय सगळ्या गोष्टींना समाधानी आहे तुम्ही?
मी समाधानी, खूप समाधानी. दुसऱ्याच्या सासूसारखी तू अशी, तू तशी, तू कुठे गेली, तू काय खाल्ली, असलं कधीही म्हणणार नाही. गेली तर दहा दहा विचार करत बसेल, बाई कुठे गेली माझी पोरगी, माझी काय तर कुठं लागलं का, कुठं पडली का, काय झालं, गाडीवरून मी फिरते म्हटल्यानंतर ते माझा विचार करत बसेल, मी येईपर्यंत माझी काळजी भरपूर घेते.
आजी, तुम्ही म्हणाला की तुमचे मिस्टर दारू पित होते, मग असं कधी वाटलं नाही का सोडून जावं, आपला आपला दुसरा संसार, माहेरी निघून जावं, असं कधी विचारायला नाही?
नाही. माझा नवरा इतका प्यायचा करायचा, खरं कधी माझ्या मनात आलं नाही ह्याला सोडून द्यावं आणि आपलं आपलं कुठेही निघून जावं. एकदा मी काय झालं, लईच पिऊन दुकान ड्यूक आमचं दुकान महात्मा रोडला होतं, तिथं ते पिणाऱ्यामुळं मीच चालवायची. माझा मुलगा 7 वर्षाचा होता तेव्हापासून तो आईस्क्रीम फिरवून, पहिला आईस्क्रीम भांड्यात फिरवून करायचे ना असं, आणि बाटल्या सोड्याच्या काढायच्या अशा फिरवून, असला मशीनचा सोडा नव्हता, तर मी बाटल्या काढायची, तो आईस्क्रीम फिरवायचा तो. मग जे झालं की मग हे यायचे पिऊन आलं, धंदा जरा करायला लागलं की आम्ही लगेच यायचं, ते पैसे झाल्याला तेवढं उचलून घेऊन जायचं. एकदा मी काय केलं, चला म्हटलं किती करायचं यांच्याकरता, माझ्या मुलग्याला घेतला आणि रंकाळ्याच्या कडेला जाऊन बसलो, तो पोरग्याला घेऊन जीव द्यायचा म्हणून, कशाला जगून तरी काय उपयोग, किती हे करायचं. 12 वाजता गेलेलो मी, 6 वाजता आलो. मी एवढं आयुष्य बघितलंय, त्यानं कायच बघितलेलं नाही, त्याला मारून मी काय करणार, म्हणून घरी घेऊन आलो. परत दुकानात गेलो, जाऊ तिकडं म्हणलं काय व्हायचं ते होऊ द्या, माणूस काय सुधारणार नाही, म्हणून पोरग्याची कशाला बरबादी करायची, म्हणून परत आलो. आल्यानंतर आमच्या आईच्या इकडं यायचा, त्याला आईच्या इकडं राहायला आवडायचं. मग ती म्हणाली कशाला पोरं इकडं तिकडं, त्यापेक्षा सोडून दे त्याला, सोडपत्र घे. म्हणलं सोडपत्र घेऊन एकाचं सुख नाही तर दुसऱ्याचा काय उपयोग करून तो किती मला सुख देणार आहे, त्यापेक्षा ह्याच्याबरोबरच काम करून राबून खाल्लेलं बरं ना. हा, तर त्रास तरी होणार नाही. दुसरा केला तर आणि त्याने भांडा लागला तर त्याने सोडून काय करायचं, म्हणजे आयुष्यात हेच करत बसायचं काय. हाय ते हाय चालले चालू दे.
हेच केलं, दुसरं काही केलं नाही. माझे भाऊ ते म्हणायचे तुला ही रस्त्यावर भीक मागायला बसवते, वेळ आली तर बसायला काय हरकत नाही म्हणलं, भीक तरी कोणतरी दिलं आपल्याला. खरं 10 नवरं करून का उपयोग होणार, एकच नवरा आहे तो बरा आहे ना असं. आणि तो सोडून पण जात नव्हता, का तर मी सगळंच चालवत होतो, त्यामुळे मला टाकून जायचं ते जातच नव्हतं ना. माझ्या पाठीमागं जाईल तिथं माझ्या पाठीमागंच येणार असं झालेलं आहे, जाणारच नाही. मग शेवटपर्यंत असं नेलं, टिगवत टिगवत आणलं, मागणं सुधारलं. संध्याकाळी एक टाइम प्यायचा, मुलगा जरा मोठा झाला, खरं मागणं ऐकायलाच तयार नाही, यायचं आणि बाहेर ते बाहेरच राहायचं असं चालू होतं. त्यामुळं नादच सोडून टाकला. वा मेले पण दारू पिऊन ते ह्याचं पण असं झालं. म्हणजे जिंदगीत इतकं कष्ट केलं त्याचं समाधान लाभलं नाही, एवढंच दुःख आहे, दुसरं काही दुःख नाही. दोघंही असते की नाही तर समाधान वाटलं, निदान कमीत कमी मुलगा तर राहायला पाहिजे, ते पण राहिलं, देवान तेवढं तरी ठेवलं. बाकी काय सुख सुख म्हणायचं म्हणजे या पोरातच नाही सुख पाहिजे, हाय ते हे सुख म्हणा, त्याच्यावर सुख होऊन मुलग्याच्या नवरा नाही, नवऱ्याच्या आशा जगण्यापेक्षा मुलग्याची आशा होती ते पण नाही. आता नातींच्याकडे काय बघू न बघू, आपल्या नशिबात आहे.
खरं तर घरातला कर्ता पुरुष गेल्यानंतर त्या घरातल्या लोकांवरती काय जबाबदाऱ्या पडतात किंवा त्यांना कुठल्या दुःखातनं जावं लागतं हे खरं तर ह्यांनी अनुभवलं आहे. आणि ही अतिशय अवघड गोष्ट असते. यामधनं बाहेर पडणं, यातनं स्वतःला उभा करणं खूप अवघड असतं. परंतु या सगळ्या गोष्टी स्वतःच्या आयुष्यात घडून पण सासू सुनांनी ते दुःख विसरून स्वतःला पुन्हा एकदा उभा केलं आणि ह्या उभा राहण्यातनं स्वतःचा व्यवसाय पण त्यांनी परत उभा केला. त्यामुळं खरं तर तुमच्याकडं एक आदर्श म्हणून सर्वांनी बघितलं पाहिजे. आणि ज्या समाजामध्ये पीडित महिला आहेत किंवा त्यांना असं वाटतं की आपण काही करू शकत नाही, त्यांनी खरं तर तुमच्याकडून आदर्श घेऊन खरं तर स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे आणि आपलं आपलं आयुष्य स्वतंत्रपणे जगलं पाहिजे, असं या ठिकाणी मला सांगावं असं वाटतंय.
उभं राहिलं पाहिजे, होय, ते स्वतंत्र जगलं पाहिजे.
कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.